ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी घेतला मंत्री छगन भुजबळ यांचा थेट समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची फोटो फाडल्यानंतर त्याचे समर्थन मंत्री छगन भुजबळ यांनी केले होतं. त्यानंतर आता भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी थेट छगन भुजबळ यांचा समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार प्रवीण दरेकर.
पुरोगामित्वाचा ढोल बडवणारे भुजबळ साहेब, अशा प्रकारे त्यांची भूमिका परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्यानंतर फाडणाऱ्याच्या बाबतीनं सहानुभूती व्यक्त करणं हे दुर्दैवी आहे. त्याच्यामुळं मला वाटतं भुजबळ साहेबांनी अशा प्रकारची भूमिका घेणं योग्य नाहीये, कारण परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर हे तमाम देशवासियांचं श्रद्धास्थान दैवत आहे आणि त्या बाबतीत असं घडल्यानंतर पुन्हा वरून पाठराखण करणं म्हणजे भुजबळांना काय उपरती झाले मला कळत नाही.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडलं. त्यानंतर राज्यात याचे तीव्र पडसाद उमटत असताना शरद पवार यांची साथ सोडणाऱ्या पण सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत असणारे मंत्री छगन भुजबळ यांनी जितेंद्र आव्हाड यांचे समर्थन केलेले आहे. या संदर्भात भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी थेट त्यांचा समाचार घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.